बघा, 1 किलोचा जाल ग्रीन कलरचा. पहिल्यांदाच यावेळी मी पहिल्यांदा जालाने फिशिंग करणार आहे, म्हणजे मासेमारी करणार आहे ग्रीन जाल. तर नमस्कार मंडळी, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर कडाक्याचा ऊन आहे, तापमान जर बघितलं तर 42 ते 45 अंश सेल्सिअसच्या पार गेलेला आहे. सर्व घामाघूम झाले. प्रसाद आलाय गावावरनं, म्हणजे दादरवरनं आलाय आणि त्यांनी मला फोन केला बेलापूरला आल्यानंतर की जाऊया मुंबईला. तर आता आम्ही चाललो आहोत ते म्हणजे मुंबईला. बघूयात मुंबईला काय खरेदी करता येते आम्हाला, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि बघा समोर ट्रेन आलेली आहे, कुठले माहीत नाही, आलेले आहे. इंडिकेटर नाही पण जाऊया आता डायरेक्ट. दुपारची ट्रेन आहे म्हणून खाली आहे बघा आणि सीट भेटलेली आहे. प्रसाद, एक्झॅक्ट कुठं जाणार होता आपण?
प्लॅनिंग तर नाही, काहीतरी करू आपण खरेदी.
तिथे जाऊन जे सुचल दिसेल ते आपण खरेदी करणार.
हा, दिसेल ते खरेदी करू.
आता मस्जिद बंदर स्टेशनला उतरलेलो आहोत आम्ही. आणि इथून प्रसाद किती लांब जायचं आपल्याला?
आपल्याला 5 ते 7 मिनिटं चालत जायला लागेल.
वॉकिंग 5 ते 10 मिनिटं वॉकिंग आहे. बघू आता.
हा.
आणि नजारा बघा कसा आहे मस्जिद बंदर स्टेशनचा. तुम्हाला ही जालांची दुकानं दिसतील बघा, खूप सारी जालांची दुकानं आहेत. हे प्रसाद बघूया, हे समोर हा दिसते बघू, फेम ट्रेडिंग कंपनी. बघूया इथे काय, बघा, खूप मोठमोठी जालं आहेत. हे VC आहे ना? हे बघा VC म्हणजे हे किती साईजचा असेल हा प्रसाद?
एक
हा एकचा आहे ना?
एक ना अर्धा असेल वाटतं.
त्याला भेटते मासं गुततील ना याला?
हा, छोटे.
हा, छोटे मासे असतील ना ते गोष्टी ना. उभारणी पण अशी 50ची उभारणी वाटते. काका आम्हाला जाल पाहिजे, दीडचं जाल दाखवा आणि जाल कसा आहे किंमत ती सांगा मला. टायमिंग नाही बरोबर आहे, काय ऑप्शन नाही दुसरं आपल्या इथं पण. पहिले प्राईस सांगा आम्हाला, आम्हाला पटला तर, नाही तर फुकटचं तुम्ही खोलाल ते एवढं याप नको.
धागा तर बघणार ना,
हां, धागा धागा बघा,
धागा बघणार की नाही? हे असं आहे धागा, तुम्हाला 150 भेटणार.
दीडचा आहे ना प्रसाद का सव्वाचा आहे हो?
हे 150 भेटणार तुम्हाला.
ओके, धागा असा आहे, म्हणजे तुम्ही धागा दाखवला, ह्या क्वालिटीचा धागा आहे.
हे
म्हणजे सहजासहजी चिमणा टच जरी झाला तरी गुतल असा धागा आहे. मोस्ट ऑफ काय सांगाल जाल?
570 रुपये किलो आहे.
किलो 570 रुपये किलो.
फिक्स रेट का काय कमी वगैरे?
आमचं होलसेल आहे, होलसेलमध्ये एकच रेट असतो.
होलसेल आहे ना,
ओके.
570 रुपये
तर तुम्हाला पाहिजे तर देतो.
दीडचा जाल. आणि हे हे काय, हे कसले आहेत?
ती मोठी साईज
परत काय करता, एक दोन बघायचे काय यायचं थोडं वेळ बघा, येतो आम्ही.
थोडं थोडं.
हा या.
570 आहेत ना, कमी नाही ना? काय नाही, एकच रेट. मित्रांनो बघा 570 रुपये किलो आहे. नाही शॉपमध्ये तुम्ही मोस्ट ऑफ बघितलं नाही इथं, म्हणजे मस्जिद बंदर एकदा स्टेशनच्या बाहेर आलं ना प्रसाद ना, की तुम्हाला बघा पाहिजे तेच, म्हणजे फिशिंगचे जे साधन आहेत ना सर्व बघा इथं रॉड फिशिंग पण आहे.
हा, स्टेशनच्या बाहेर.
दादा आम्हाला लांबूनच सांगाल का रॉडची काय प्राइस आहे स्टार्ट टू एंड?
ते 700 रुपये रॉड आहे.
700 रुपये रॉड आहे.
2 पीस ते घेईल तसा 850.
2 पीस, 2 पीस मग त्याच्यासोबत हुक वगैरे भेटतात का? म्हणजे ते मासे मासे असतात. ओके, वेगवेगळे, म्हणजे वेगवेगळे तुम्हाला घ्यायला लागतील बघा. आणि इथं पाग वगैरे सर्व आहेत. ट्रॅप पण तुम्हाला भेटत बघा. क्रॅप ट्रॅप आहे, म्हणजे खेकड्याचा जो ट्रॅप असतो ना ते पण आहे. सर्व तुम्हाला भेटेल. बघूया पुढं शॉप बघूया, कारण की या काकाने इथे वेल नाही, आपल्याला पाहिजे तशी इन्फॉर्मेशन भेटत नाही. म्हणजे आपली सर्व मंडळी इथूनच खरेदी करत असतील ना मस्जिद बंदरमधूनच?
हा, इथून आणि आपली मांडवी
570 रुपये किलो जाल आहे. मांडवी कुठाला?
ते काय म्हणतात रे?
ओके. इकडे बाबा जाल बनवते. बाबा बघा कसं म्हणते. बाबा काय सांगाल, कसं बनवता म्हणजे?
खंडाली येते.
नाही नाही, कंडाली आहे बरोबर आहे. ही पूर्ण तुम्ही जी बनवता टेर वगैरे लावून, हे कितीला विकता मग नंतर बेसी बनवता ही?
हो. 200, 250, 50 फूट लांब, 100 फूट लांब.
100 फूट लांब कितीला जाईल? किती रुपये?
450 रुपये.
450 रुपये. ही भिशी कितीला आहे? बघा मस्त, 450.
ती 100 फूट 450 रुपये.
बघा 450 मध्ये पण तुम्हाला इथं भिसी भेटून जाईल.
100.
पूर्ण सेट केलेला आहे. म्हणजे खालची जर ही बघितलीत ना, ही मातीचं जे आपण दगड लावतो तो भाग बघा, ते पूर्ण लावून घेतलेला आहे भिसीचे. याला काय बोलतात रे बाबा? याला काय बोलतात?
मातीची गोली
हा, मातीची गुठली.
आणि ती शिशा आहे खाली.
ओके. आणि हा शिसा आहे बघा.
हा, ती 550 रुपयाला.
ओके, म्हणजे बघा इकडे शिशाचा पाहिजे तर शिशाचा पण तुम्हाला भेटेल. म्हणजे जास्त लोड पाहिजे असेल खाली तर शिशाचं पण जाल. आता जालांची सीझन आहे. येतात काय असं म्हणजे जाल न्यायला, असे जाल नेण्यासाठी येतात का? पब्लिक येते काय?
येते ना साहेब, मार्केट आहे पुरा पुरा ते पुरा मार्केट आहे.
पूर्ण मार्केटच आहे ना?
हा,
म्हणजे इथं पूर्णपणे मासेमारीच्याच वस्तू भेटतात सर्व.
पुरा मस्जिद बंदरला पुरा मार्केट आहे मासेमारी.
हा, मस्जिद बंदर मधला बघा मोठा मार्केट आहे काकांचे.
आणि मांडवी कुठे आली हो?
मांडवी सरळ आहे, पुढे आहे, पुढे आहे, पुढे मांडवी.
हा
अजून पुढे आहे.
मांडवी कोळीवाडा ना
हा, म्हणजे तिथं पण भेटत ना असे जाल वगैरे का नाही?
ये हेच एरिया आहे ना, हे ते हे
हेच मांडवी बोलतात काय?
हा हा ते
पाठीमागे ती इकडे
हा, म्हणजे बोलतात ना मांडवीमधून आलो आम्ही घेऊन, म्हणजे हीच का मेन?
हेच एरिया.
हा, आमचे वगैरे फादर वगैरे इथूनच येतात ना, मांडवीच
ओके,
सगळं मासाचा लहान पुरा सगळं तुम्हाला जायला भेटणार आणि फिशिंग स्टिकवर भेटणार तुम्हाला, सगळा भेटणार.
बोलतात ते आम्हाला. हा हा,
हे पुरा संपूर्ण मुंबईमध्ये हीच मोठा मार्केट आहे.
सर्व फिशिंगच्या रिलेटेड सर्व आहे. मोठा, खूप मोठा मार्केट आहे नवी, म्हणजे मुंबईमधला सर्वात मोठा मार्केट आहे, बिगेस्ट मार्केट मस्जिद बंदर.
बिगेस्ट बिगेस्ट
आणि काय हा आशिया खंडातला.
आशिया खंडातला बोल.
आणि प्रसाद भाईना खूप अनुभव आहे, मासेमारी खूप केलेली आहे. जर घ्यायचं असेल तुम्हाला काय फिशिंग रिलेटेड काय घ्यायचं असेल तर तुम्ही या मार्केटला नक्की या. सर्व काही जालांपासून सर्व सर्व तुम्हाला या मार्केट. दादा नमस्कार, जाल भेटेल का जाल? ये डिस्कोवाला साईज दीड दीड भाऊस. अरे लय मोठा झाला,
या मोठ्या खवलीला
मोठा लागेल रे भाई, याच्याहून थोडा कमी.
तो अडीच आहे काय?
हा 200 आहे.
खरी बोटी आहे.
हा इसे थोडा साईज कम किलो आहे.
650.
650, 650 रुपये किलो आहे बघा.
कमी साईजचा आहे. हो, कुठून आलात आपण?
मी रत्नागिरी.
रत्नागिरी.
रत्नागिरी म्हणजे आमचंच आहे हो. आमच्याच पट्टा, आम्ही रायगडचं.
रायगड रत्नागिरी.
बघा आपले रत्नागिरीची मंडळी आहेत, मस्जिद बंदरला आलेले आहेत जाल घेण्यासाठी. तुमच्याकडे मासे असतील ना फेमस तिकडे, छोटे मले मासे? नाही नाही, म्हणजे काय गुतवणार तुम्ही याच्याने?
हा मले टोलकी टोलकी टोलकी.
वेगा वेगा मसा.
ओके, वेगळा मासा. आमच्याकडे चिवणा म्हणून उद्वण येतं, उद्वण चिवणा रायगडमध्ये.
नाही, ते नाही, ते नाही आम्ही पकडत.
ते ना फक्त.
तुमच्याकडे वेगळा मासा आहे. बघा मासेमारीचे विविध प्रकार आहेत, म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळा मासा येतो. हिल्यांची पण गाड्या आहेत. काका, ए दादा, ए हिला कसा आहे हा एक?
150.
150ला किती? एक पीस 150. प्रसाद, याला हाणून विकायचे का 150ला आपण? हे बघा 150ला एक पीस. आणि भिसी कशी आहे ही दादा? घेऊ काय भिसी?
नको.
मग दे तू इकडे असली तर भिसी एक भिशी दे प्रसाद. एवढा तू जाला बिला तुम्ही मास्टर, एक भिशी दे मला उधवणीला. आहेत का जाला भेटेल का उधवणीला मला तू इकडची?
भेटेल ना, भेटेल ना,
हा नक्की देशील काय? येऊ मी?
ये ना भाई.
चालेल, ठीक आहे. एक जाल इथं घेतो. इकडे बघा, पाक घ्यायचा असेल तर पाक पण तुम्हाला भेटतोय. म्हणजे मसनीवर बनवलेले आहे ते, हाताने नाही.
ये कितने का है?
बघा पाक असेल किती? 1.5 किलो? 1.5 किलो असेल ना?
1-1.5 किलो आहे.
1-1.5 किलो आहे. काय सांगाल या मार्केटबद्दल, काय बोलाल दादा? कसं आहे म्हणजे काय इथं होलसेल आहे ना, स्वस्त भेटते ना सर्व?
चांगलं होलसेल मार्केट आहे.
काय घ्यायचं असेल तर पब्लिकने इथे यायला काय हरकत नाही.
मी खेडवरून आलो.
खेडवर ना?
चिपळूण खेड.
ओके, म्हणजे फुल स्टॉक घेऊन जाणार. काय काय घेतलं तुम्ही?
काय घेतलंय नाही मी,
अजून काय घेतलंच नाही?
आत्ताच आलोय मी.
आता जस्ट आलेले बघा, चिपळूण खेडवरनं आलेले आहेत आणि आम्ही आलो ते म्हणजे पेनवरनं. खास संगमेश्वर म्हणजे आपली कोकणातली मंडळी मोस्ट ऑफ मासेमारी करण्यासाठी आपली कोकणातलीच मंडळी इकडे येत असतात, बरोबर ना दादा?
मी पण संगमेश्वर. संगमेश्वर. हो, बरोबर.
हा, बघूया इथेच आपण.
जास्त करून मळ्याचे मासे इथे, म्हणजे मळ्याच्या माशासाठी चांगलं आहे इथे. जाळा घेतला मी, आता हे गोट्या घेतलाय.
चाल, तू काय घेतला दाखव. ओके, म्हणजे तू बीसी बनवणार इथे?
हा, बनवणार आहे घरी जाऊन.
स्वतः बनवणार?
हो, आणि हे जाळा घेतलाय
ओके, मानला पाहिजे, म्हणजे स्वतः ऑलराऊंडर आहे आपला. बघा कोकणी माणूस, मासा, आंबा, भाकरी, फणस या गोष्टी त्याला इम्पॉर्टंट आहेत.
आणि अजून घ्यायचं आहे. पण आहे.
खरेदी केलेली त्यांनी.
ये कुछ कम नहीं हुआ क्या?
किलो का
तर आपण इथनाच घेऊन जाऊ. थांब, कसा देते कुठल्या बघा, म्हणजे जालाना लावतो ना, 700 ग्रॅमचा पॉकेट आहे. कितीला आहे 700 ग्रॅमचा पॉकेट?
100 रुपयाला.
100 रुपयाला. किती असतील रे तरी त्याच्यात अंदाज त्या कुठल्या?
100.
100.
हाँ,
ओके, 100 रुपयाला 100 म्हणजे 1 रुपयाला एक ही पडलेली आहे.
और वो रस्सी भी लगेगी ना?
700 ग्रॅम आहे.
ते कितना हुआ टोटल?
पाकिट हुआ ना.
दो पाकिट बस हुआ.
दो पैकेट बस होएगा.
दो पकड दो.
हाँ.
थोडे अंतर पे डालेगा ना.
बघा, एक बीसी बनवण्यासाठी त्यांनी 2 रशांच्या बंडला घेतलेल्या आहेत, 2 कुंटल्या आणि एक जाल घेतला. जाल किती ग्राम घेतलास तुम्ही?
ग्राम 180 काहीतरी आहे, 180.
हा, 180 ग्राम. टोटल कितीला गेला रे? किती टोटल प्राइस?
इसका 450 टोटल है।
450. आणि जर जाल घेतला विकत जरी घेतला तरी तो 450लाच जातोय बीसी बनवून पण.
हो.
एम सारखा ते कॅल्क्युलेशन परफेक्ट मारलेलं आहे.
आपको जीपे करता हूँ.
कैश में
कॅश.
तर मित्रांनो बघितलं तर मगाशी आम्ही खूप सारी मोठमोठी शॉप आहेत म्हणजे आजूबाजूला इथे, तिथे गेलो होतो, पण आम्हाला समाधानकारक अशी प्राइस भेटली नाही. इथे आलो बघा, छोटा आहे. काय सांगशील? आम्हाला जाल पाहिजे, म्हणजे डिस्को जाल पाहिजे. कसा आहे, काय प्राइस आहे?
इसको क्या बोलते हैं, रेडीमेड चाहिए या जाली चाहिए?
नाही नाही नाही, सिर्फ जाली चाहिए हमको, फक्त जाल पाहिजे, 1 किलो पाहिजे.
जाली चाहिए. कितना बोट चाहिए? हाँ, मिल जाएगा.
कसा आहे
काय भाव आहे?
वो आएगा 600 रुपये किलो आएगा वो बंडल आएगा वो वाला.
बंडल? 1.5 बोटीच आहे, 1.5 बोटी.
हाँ, मिल जाएगा, 1.5 बोटी 2 बोटी बंडल चाहिए.
दाखव बघा, बंडलचे बंडल आहे. हा किती किलोचा बंडल असेल तरी?
1 किलो 1 किलो का बंडल आएगा.
1 किलोचा बंडल आहे पूर्ण. हो, 1.5 बोटीच आहे काय?
ये अभी तुम्हारा 4 3 4 बोट है अभी.
हा मोठा वाटेल रे, हे बडा आहे, याच्याहून थोडी साईज कमी कर.
हे बडा आहे.
2 बोट चाहिए.
हा 2 बोटी आहे, 1.5 बोटी घे, 1.5 बोटी.
दोन दीड मीट ऑलराउंडर, ऑलराउंडर जो सब मच्छी पकड़ने के लिए ऑलराउंडर.
ये आपका 2 बोट है.
ये भी बडा है, इससे छोटा, इससे थोडा छोटा.
ये भी बड़ा है. ये भी चार बोट जाएगा.
हा, मराठी नाही का तुला?
नहीं, मराठी नहीं.
शिका शिका मराठी शिका, एवढं सगळे ग्राहक मराठीच येतात तुमच्या इथं. हा बंडल आहे बघा, ही साईज.
ये तुम्हाला एक बोट है.
हा किती बोट आहे?
एक फुटला दोन बोट आहे,
एक बोट है, 1.5 बोट है.
1.5 बोट आहे.
दोन बोट जाईल.
नाही बरोबर आहे सर, 1.5 बोट. खरेदी करायला आलो ते म्हणजे जाल. आणि हा आज आम्हाला जाल घ्यायचा आहे. मला सांग, ही भिशी कितीला आहे पूर्ण बनवलेली सेट?
और मैक्सिमम 250 रुपये.
250 रुपये. बघा 250 रुपयाला पूर्ण ही बनवलेली भिशी आहे. किती मीटर असेल ही?
30 मीटर.
30 मीटर. कसं काय करता?
तो टाकायला जमेल काय? कशी
ही गुत्त आहे ना, पण गुत जायगा ना.
हाँ,
बघा भिशी छोटी छोटी साईज आहे. आणि छोटी साईजची कितीला आहे ती बघ, छोटी साईजची सम 250 रुपये. कुठली कितीला?
ये टाका. ये 100 रुपये, 100 रुपये.
100 रुपयाला.
आणि हे रशी रफ
रशी बंडल
वैसे 350 रुपये का बंडल है तुम्हारा.
350 रुपयाचं बंडल. आणि ते टेर टेर लाल कलरचं
ये फ्लोट है, ये फ्लोट है, ये 2 रुपये पीस है.
कितीला? 2 रुपयाला एक. ओके. आणि हा पाक बनवलेला
हाँ, 5 750
नाही, ये तो मशीन पे बनाया है.
मशीन में बना हुआ है।
हा मशीन पे आहे. खालचा फक्त तुम्ही निचेवाला हाताने बनवला. हा किती किलो आहे? किती किलोचा आहे?
ये 2 किलो है।
2 किलो. किती रुपयाला आहे?
ये 750 रुपये, 700 रुपये।
750 रुपये का पाग. बघा मित्रांनो, कास्ट फिशिंग म्हणजे तुम्हाला पाग मासेमारी करायची असेल तर बघा 750 रुपयाला पाग आहे. हा कितीला आहे?
कौन सा?
हा कितीवाला आहे?
शीशे वाले हैं, शीशे वाला है दुकान।
कितीला आहे?
शीशे वाला है 1200 रुपये का है, 10 फीट का है। हाइट, हाँ, इसका हाइट 10 फीट है।
1200 रुपये. ओके, म्हणजे हायटीवर पण प्राइस आहे. 10 फुटाचा आहे बघा, 10 फुटी पाग आहे आणि 2.5 किलोचा आहे. हा तुम्हाला भेटतो किती? 1200 ना?
हाँ, 12।
1200 रुपयाला बघा. सर्व सेम पाग आहे. 1200 1000च्या रेंजमध्ये. सर्वात महाग कितीला आहे?
क्या बोले?
सबसे महंगा कितना है?
सबसे महंगा वाला 1400 1500 का है, लास्ट लास्ट वाला 1500।
लास्ट वाला 1500. बघा, मोठा मासा पकडायचा असेल ना, मोठा मासा, त्यासाठी बघा मोठे आसवाला आहे. म्हणजे एकदम मोठमोठे मासे आहेत ना, ते डायरेक्ट छोटा मासा तुम्हाला येणारच नाही, त्यासाठी हा पाग आहे. पाग वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही मस्जिद बंदरला येऊ शकता. आणि आम्हाला जाल घ्यायचा आहे, देतो जाल. त्यांनी सांगितल्याप्रमाणे काका आम्हाला मगाशी सांगितलं होतं, त्या पण शॉपमध्ये गेलो, पण प्राईस काही कुठं आम्हाला कमी होताना दिसत नाही. पण सुरुवातीला जे 570 रुपये किलोनी बोललेले फिक्स रेट, तो तुम्हाला शॉप दाखवतो आणि त्याच्यातलं आता फायनली आम्ही जाल घेणार आहोत.
1 किलो 20 ग्राम.
तर मंडळी बघा, 1 किलोचा जाल ग्रीन कलरचा पहिल्यांदाच यावेळी मी पहिल्यांदा जालाने फिशिंग करणार आहे, म्हणजे मासेमारी करणार आहे ग्रीन जालाने. मोस्ट ऑफ आपण जर बघितलं तर बघा व्हाईट कलरचं असतं ना एकदम ट्रान्सपरंटवालं, ते जाल घेतो. पण यावेळी आपल्या नशिबी हिरवा आला आणि हिरव्याला बहुतेक मोस्ट ऑफ जास्त मासे गुंततील हीच अपेक्षा बाळगू आणि मासेमारी करायला जाळं टाकायला जाऊ.
चेंज काहीतरी.
आणि प्रसाद भाईच्या कृपेनेच आज आपल्याला कुठेतरी जाल घेता आला, म्हणजे स्वस्त आणि मस्त. मोस्ट ऑफ बघितले तर इकडे बघा खूप सारे शॉप आहेत, पण भाव डाऊन नाही करत ना प्रसाद. खूप सारे हे आहेत, पण 600 650 असंच सांगतात, जास्त सांगतात.
एकच रेट आहे, एकच रेट आहे.
याच्यात आम्हाला 650 बोललेले आहे ग्रीनमधलं ना प्रसाद, हिरव्यामधलं झालं तर 650 बोललेला, पण प्रसादच्या ओळखीवर तो आम्हाला स्वस्त भेटलाय.